Hello students, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण इयत्ता सहावी विषय आहे बालभारती मराठी आणि त्यामधला 11वी ही कविता आहे माझ्या आज्यानं पंज्यानं आणि या कवितेचा आपण संपूर्ण स्वाध्याय आज बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, जेणेकरून तुमच्या या इयत्तेशी रिलेटेड जे जे व्हिडिओज, जे जे स्वाध्याय जेव्हा मी अपलोड करेन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. प्रश्न पहिला, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, कवीच्या आजोबा पंजोबांनी गोफणी व चराठ वळल्यामुळे कोणती कामे करता आली? याचे उत्तर बघा. कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी व चराट वळल्यामुळे शेतातील पिकाची राखण करता आली. चव्हाटे, इथे आहे चराटे, चराटे वळल्यामुळे विहिरीतले पाणी काढण्यासाठी बांधलेली मोट चालवता आली. त्यामुळे शेताला पाट भरून पाणी मिळाले इत्यादी कामे करता आली. पुढचा प्रश्न आ, कवीच्या आजोबा पंजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केव्हा व कशासाठी केला? चला याचे उत्तर बघा. जेव्हा दिवसभर शेतामध्ये काम करून शेतकरी दमून जातो, त्याला विश्रांतीची गरज असते. अशा वेळेला कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग शेतकऱ्याला आराम करण्यासाठी होतो. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ एंडपर्यंत जरूर बघा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
दुसरा प्रश्न, शेती कामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचा उपयोग लिहा. तर चला आता शेती कामासाठी वापरली जाणारी साधने, त्यामध्ये पहिल्यांदा आपण घेऊयात एसनी. आणि आता उत्तर, एसणी म्हणजे बैल उधळू नयेत किंवा बैल पळू नयेत म्हणून बैलाच्या नाकातून ओवलेली दोरी याला एसनी असे म्हणतात. त्यानंतर आहे गोफणी. गोफणी म्हणजेच बघा, शेताचे पाखरांपासून रक्षण करण्यासाठी, पाखरांना पळवून लावण्यासाठी विणलेली दोरी असते, त्याला गोफणी म्हणतात. त्यानंतर आहे चराट. चराट म्हणजेच काय, तर जी मोट असते शेतामध्ये विहिरीला जोडलेली, तर या मोटेला बांधण्यासाठी काथ्याचा वळलेला एक दोरखंड, याला चराट असे म्हणतात. त्यानंतर बाजा. बाजा म्हणजेच आराम करण्यासाठी विणलेली दोरीची चारपाई किंवा आराम करण्यासाठी विणलेला दोरीचा असा एक तो खॉट असतो, त्याला चारपाई असे म्हणतात, त्यालाच बाजा म्हणतात. त्यानंतर काण्या. आता काण्या म्हणजे काय बघा, गुरांना बांधण्यासाठी वळलेली दोरी. त्यानंतर आहे दावणी. आता दावणी म्हणजेच गोठ्यात गुरांना बांधण्यासाठी असलेले साधन, आणि या दावणीला काण्या बांधतात आणि काण्या गुरांना बांधतात. ठीक आहे, समजलं. आता पुढचा भाग आहे खेळूया शब्दांशी. अ शेवटचे अक्षर सारखे येणाऱ्या पाच शब्दांच्या जोड्या कवितेतून शोधून लिहा. तर चला, शेवटचं एक अक्षर मात्र सारखं यायला हवं. त्यामध्ये पहिलं अजान पंजान, या ठिकाणी न आणि न. त्यानंतर एसनी नी आणि पेरणी. ठीक आहे, शेवटचं अक्षर समान आलं. पुन्हा बघा पुढचं गोफणी आणि राखणी, यामध्ये सुद्धा शेवटचं अक्षर समान आलं. आता इथे बघा चराट आणि मोट, आणि पाचवा आहे दावण्या, न्या आणि काण्या. तर यामध्ये सुद्धा शेवटचं अक्षर न्या न्या हे सेमच आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न पूर्ण केला. पुढचा आ प्रश्न, आकृतीत दिलेल्या ग्रामीण भाषेतील शब्द प्रमाण भाषेत लिहा. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये ग्रामीण भाषेमध्ये दिलेला आहे इनल्या. इनल्या याला प्रमाण भाषेमध्ये आपण काय म्हणतो? विनल्या. त्यानंतर ग्रामीण भाषेत आपण तवा असं म्हणतो, पण त्याला प्रमाण भाषेमध्ये किंवा शुद्ध भाषेत काय म्हणतात? तेव्हा. त्यानंतर पुढे वायाची, वायाची त्याला शुद्ध भाषेत किंवा प्रमाण भाषेत वहायाची असं म्हणतात. साळला, साळला आणि प्रमाण भाषेमध्ये शाळेला असं म्हणतात. आता पुढचा आहे शोध घेऊया. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला देखील लाईक करा. आता यातलं अ, तुमच्या आईबाबांना विचारून तुमच्या घरातील आजोबा पंजोबांनी घेऊन ठेवलेल्या किंवा स्वतः तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. तर या ठिकाणी मी त्या वस्तूंची यादी केली आहे. बघा, वेसन, गोफण, दावणी, चारपाई, नांगर आणि इरले. प्रश्न आ, आंतरजालाच्या सहाय्याने शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या आधुनिक साधनांची माहिती घ्या. उत्तर आहे शेतीसाठी वापरली जाणारी आधुनिक साधने. त्यामध्ये पहिला आपण बघूयात पॉवर टिलर. आता याची माहिती बघा. पॉवर टिलर या यंत्राचा वापर जमीन भुसभुशीत करण्यासाठी होतो. नांगरणी करत असताना ढेकळेही फोडले जातात, त्यामुळे नांगरणी आणि ढेकळे फोडणी कामे एकाच वेळी होतात. ट्रॅक्टरसारखी ट्रॉली पॉवर टिलरला जोडून शेतमालाची वाहतूक करता येते. पॉवर टिलर मशीनच्या मागील बाजूला भात मळणी यंत्र जोडून भाताची मळणी करणे शक्य होते.
दुसरा, ऊस लागवड यंत्र याची माहिती. शेताच्या मशागतीनंतरची ऊस लागवड करण्याचे काम या यंत्राच्या सहाय्याने केले जाते. या आधुनिक यंत्राच्या मदतीने 5 एकर इतक्या क्षेत्रामध्ये ऊस लावण्यासाठी फक्त 8 तास इतका वेळ लागतो. या यंत्राच्या सहाय्याने लागवड करताना ट्रॅक्टर ड्रायव्हरशिवाय एकूण 5 मजुरांची आवश्यकता असते. विद्यार्थ्यांनो, याचबरोबर आपला हा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.